मंत्री nitesh rane यांनी उबाठा आमदार अनिल परब यांना विधान परिषदेत घेतले फैलावर. छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या उबाठा आमदार अनिल परब यांच्या वक्तव्याचे आज विधान परिषदेत संतप्त पडसाद उमटले. मंत्री nitesh rane यांनी अनिल परब यांना सभागृहात फैलावर घेत चांगलेच धारेवर धरले. संभाजी महाराजांबरोबर स्वतःची तुलना करणारा अनिल परब यांच्या छळाची व्याख्या काय, असा थेट सवाल करत सत्ता असताना लोकांना छळ करणाऱ्या, लोकांची घरे तोडण्याची तक्रारी करणाऱ्या, केंद्रीय मंत्र्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना अटक करण्यासाठी अधिकाऱ्यावर दबाव आणणाऱ्याचा छळ कसा होईल? कारकुनाचा कोण छळ करीत नाही. त्यामुळे स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराज यांच्यासोबत करणाऱ्या अनिल परब यांनी शिवभक्तांची माफी मागावी, अशी मागणी यावेळी विधान परिषदेत केली.
अध्यक्ष महोदय, हा जो विषय आहे तो छत्रपती संभाजी महाराजांबरोबर कोणी तुलना करावी ह्याचे काहीतरी आहे. अहो, छळाची व्याख्या ह्यांनी सांगावी लोकांना. महाविकास आघाडीची सत्ता असताना लोकांची घरं तोडायची, केंद्रीय मंत्र्यांना अटक करायचं, हे सगळे कारनामे ह्यांनी करायचे. करणी तशी भरणी हे अंगावर आलं यांच्या, करणी तशी भरणी. हा नियतीचा खेळ आहे. ह्याला छळ, ह्याचा कोण छळ करणार? अहो, कारकुनाचा कोण छळ नाही करत.
जागेवर बस.
हा कारकुन स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांची तुलना ह्यांनी करावी. ह्यांनी काय काय ह्यांनी माफी मागितली पाहिजे, शिवभक्तांची माफी मागितली पाहिजे. अध्यक्ष महोदय, छळ ही व्याख्या ह्यांना लागू होते का?
झालं ना आता?
हा कोणी काय व्याख्या, काय मागणी करावी काय?
मंत्री महोदय खाली बसा. मंत्री
सभापती महोदय, नेमका छळ, नेमका यांच्या छळ झाला त्याची व्याख्या काय? हा स्वतः लोकांची घरं तोडण्यासाठी हे तक्रारी करतात. हा केंद्रीय मंत्र्यांना अटक होण्यासाठी यांच्या फोन आणि यांचा छळ झालाय. अध्यक्ष महोदय, यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे, लोकांची घरं तोडण्यासाठी यांची तक्रारी द्यायचे आणि ह्यांचा कुठला छळ झालेला आहे? हे छळ करणाऱ्यापैकी आहे लोक. हे कुठल्या संभाजी महाराजांना तक्रार करतात?
अनिल परब आपण बोला.
हे लोकांचे छळ करणार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.